तर नमस्कार मित्रांनो, आज चाललो आहे मी कुर्ला मार्केटला. तर आपल्या बाईकची विंडशील्ड तुटली आहे ती बघा. तर आज आपण चाललो आहे विंडशील्ड नवीन घ्यायला कुर्ला मार्केटला, कपाडिया नगरला. तर चला तिकडे जाऊन बघू आपण आपल्याला विंडशील्ड नवीन भेटते का. तर let's go. आपली गाडी रेडी आहे.
तर आपण आता जाऊ कुर्ला मार्केटला, तिकडे आपल्याला अमित भेटणार आहे. तिकडे आपल्याला विंडशील्ड घ्यायचे आहे. तर आपला न्यू ॲक्शन कॅमेरा आहे डी जे I to. तर याचे रिव्हॉल्युशन कसे आहे ते आपल्याला सांगा एकदा. क्वालिटी, व्हिडिओ क्वालिटी वगैरे काय कसे आहे ते आपण ते जरा चेक करायचं आपल्याला. तर बघू आपण कसं दिसतंय व्हिडिओ क्वालिटी, व्हॉइस वगैरे. डायरेक्ट माउंट येतो का बघितलं पाहिजे. अँगल वगैरे एकदम मस्त आहे का बघू. मी आता one zero eight zero one twenty F P S वर रिव्हॉल्युशन ठेवले व्हिडिओ क्वालिटीचं. आता आपण इथून आता राईट घ्यायचा आहे. राईट पटनी मार्गे आपल्याला मुलुंड ऐरोली टोल नाका क्रॉस करून जायचं. आता आपण पोहोचलो ऐरोली खाडी. हा न्यू ब्रिज बनतोय जो कल्याण शिळफाटाला जॉईन होणार, डायरेक्ट कल्याणला जाणार या ब्रिजमध्ये. तर आजचं वातावरण थोडं छान आहे, पाऊस नाहीये, ऊन पण नाहीये, तर ढगाळ वातावरण आहे, गार वाटतंय. आणि ऐरोली खाडी बघू शकता.
तो जायचा आपण जाऊन थोडं पवईला अंधेरीला काम आहे. जेव्हा मी फर्स्ट टाइम बाईक घेऊन आलो तेव्हा मला इथे पकडलं होतं, तेव्हा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तेव्हा पोलीस काका बोलले होते तुझ्या वजनापेक्षा बाईक जास्त मोठी दिसते, ती बारीक दिसते. <laughs> तर सगळेच बोलतात आपली बॉडीच तेवढी आहे तर तर काय करणार, बॉडी होत नाही. तर ते काका बघत होते. एक खड्डे होत आहेत. हिमालयन फोर फिफ्टी न्यू वाली ॲडव्हेंचर आपण भी एक दिन लेगा, पण आपली बाईक मस्त आहे आपल्याला. आपण यात ऑफ रोड बी करतो आणि ऑन रोड बी करतो आणि साईड पण सगळंच आपण यात करतो. ॲडव्हेंचर पण आणि सरळ रस्त्याला पण. आणि हो जाऊ, काही काही नाही आपल्याला. आपला वेस्टर्न एक्सप्रेस वे खाली होतो, western express way any time भरलेला असतो, तिकडे जायलाच कंटाळा येतो, एवढी ट्रॅफिक असते. कधीही जा, सकाळी जा, दुपारी जा. तर आता आपण आलो आहोत अमितला पिक करायला बीकेसीला. त्याचं ऑफिस इकडे आहे डायमंड मार्केट बीकेसीला. त्याला घेऊन मग आपण जाणार आहोत कुर्ला मार्केटला. माझं पण काम होतं ते झालं आता. तर आता आपण बीकेसीला पोहोचलोय आणि इकडे फट्टे ट्रॅफिक आहे. अंधेरीला पण फट्टे ट्रॅफिक होते, इकडे पण ट्रॅफिकच आहे. ही आहे बांद्राची नदी, गटर नदी. हा पूर्ण बीकेसी आता स्टार्ट.
कशा लटकल्यात बसमध्ये, एवढी गर्दी आहे बाप. तरी आज पाऊस, दिवसभर पाऊस नाही तर बरं आहे, पण पाऊस पाहिजे होता पावसाच्या दिवसातून. तर आपल्याला इथून मारायचं आहे राईट. इथे एवढी रश आहे तर अमितला बोललो बाहेरच भेट, आपण बाहेरच भेटू. मला काय इकडचं समजलं नाही रोड कुठे आहे गेट नंबर एक ला. तर त्याला आपण आता बाहेरच गेलो, त्याला जुबेर भेटला. जुबेर पण आज आलेला आहे, त्याला पण काहीतरी शॉपिंग करायचं आहे मार्केटमध्ये. तर तो जुबेर अमितला घेऊन येतोय. आपण आता डायरेक्ट तिकडे मार्केटमध्येच भेटू. अर्धा तास झाला आम्ही एकाच ठिकाणी होतो, एवढी इथे गर्दी आहे. इथून कुठे जायचं भाऊ, काहीच समजत नाही भेंडी. अबे भेटले भेटले भेटले.
साईडला घे गाडी. अशी पीयूसी दाखव, दाखव गाडी
काय नाही काय नाही.
अशी पीयूसी काढ पटकन.
अरे इथेच होतो रे, अर्धा तास गेलो इथले इथं.
चल पटपट, त्याला लेट होतोय.
तर मला पण लेट होते.
मी जाणार आहे.
का मार्केटला नाही येत?
नहीं ज्यादा टाइम लगेगा.
अरे दहा मिनिटाचं काम, लगेच जाऊ. अरे वो देखने का विंडशील्ड, इसको क्या देखने का?
क्या पता क्या मिलेगा वो देखने का.
तेरे को लेने का ना लाईट.
बाहर के पकड़, मी बसून घेतो पहिले. कॅमेरा चालू आहे.
हा आताच चालू केला होता आजच्या गावात.
एक नंबर. थोडी पुढे घे.
आणि काहीच भेटले नाही, तर शेवटी तो बाहेर भेटला आणि जुबेर पण आलेला आहे. हा रोड कुठे जातो?
हा रोड आपला घरी
अरे वा, बरे केले की बाईक आल्यावर आहे जाऊ.
बाईक
हा मग बरं, डायरेक्ट बाहेर ना. मी इथूनच राईट मारलं, सरळ सरळ गेलो. आता हा लेफ्ट घ्यायचंय ना.
सह्याद्रीवाला ह्यांनी लावलं इकडनं. माझ्या इथे पार्किंग करतो.
सह्याद्री चालू झालं मग ते एवढं विंडशील्ड भेटेल, पण लय महाग देतो तो.
सह्याद्री चालू झालं मार्केट चालू झालं. मी तिकडनं बनवणार आहे.
काय कॉन्ट्रॅक्ट करणार आहे का? हा बोल त्याला कर, आणि पण जाईल त्याला विंडशील्ड करून घे.
माहिती आहे ना आता काय आहे? हे ब्रिज झाले मग फालतू ट्रॅफिक नाही होत, तो डायरेक्ट ब्रिज तिकडे
मग बरं, तरच म्हणलं येताना गाड्याच नाहीत. अरे काय गाडी हलेना ती बँड्राला जाणारा रोड. मग माणसं अर्धी चालत गेलीत है ना,
चालतच येतो.
चालतच जात असतील अर्धे जण तर.
राईट नाही, राईट
हा राईटच
नाही लागे उबेरला माहिती आहे, इकडे उबेरचाच एरिया आहे. जायला टाकतो बघ.
सिग्नल नाही आहे. आणि पकडलं तर
हे बारके हळू ये रे बाबा,
त्याच्या मागणं आपण सिग्नल तोडलेला आहे.
हे रिकमेंडेड नाहीये.
भेटलं पाहिजे, नाही तर मार्केट बंद होईल आणि आपण जायचो.
मार्केट चालू, उद्या बंद असेल, उद्या मोहरम आहे ना.
उद्या मोहरम आहे का?
बायला सुट्टी आहे तुझ्याकडला, उद्या येतो सॅमीकडे.
कशाला
काय माहित कशाला येतो, बोला येतो बोलला.
उद्या? मग संध्याकाळी दिवसभर कोण आहे? तर आपण आता सध्या मार्केटमध्ये आलो बाईकच्या चोर बाजार, मार्केट बाईक चोर बाजार मध्ये आलोय. आपल्याला काय हवं ते घेऊ शकतो. सेकंड हँड मध्ये स्वस्तात मस्त.
चार्जिंग लावलाय,
चार्जिंग नाही, माईक लावलाय, माईक लावलाय. माईक खरखरतोय तो जरा बघायचा, आवाज जरा खरखरतोय.
बघूया बाकी चेक करूया.
व्हिडिओ बाकी क्वालिटी एक नंबर, त्याचा त्याचा काही विषयच नाही. वन झिरो एट झिरो वर आणि वन ट्वेंटी एफ मस्त दिसतंय. व्ह्यू अर्धी म्हणजे पुढची जेवढं पाहिजे ना तेवढा व्ह्यू येतोय आपल्याला. तुला व्हिडिओ दाखवतो.
मोबाईल मध्ये फुटेज बघितलं ना,
हा मी दुपारी बसून बघितला ना. बघ ए हा भाग पूर्ण येतो एवढा.
येतोय ना, बस तुझे दोन्ही हात येत आहेत, मग काय टेन्शन आहे.
हा
सुपर वाईड अँगलवर ठेवलाय ना, बस अजून काय.
हा आणि पुढचं एकदम क्लिअर असं दिसतंय.
तो एवढा पुढे गेला मग कसं दिसणार आपल्याला.
उसका गाड़ी छोटी है, अपना गाड़ी बहुत बड़ी है, घुसती नहीं बराबर. तो कुठे पण घुसवतोय. काय अरे पुढे पण आहे ना.
अरे गेला तो, त्याला माहिती, चल ना त्याच्या मागे चल, त्याला माहिती
आता गल्लीत घुसली पाहिजे गाडी.
त्याला माहिती त्याचा एरिया आहे, आपल्याला काय भीती आहे. हेल्मेट काढला मी,
एरिया झाला, हेल्मेट आहे.
हेल्मेट काय एरिया झाला तो.
अरे आर टी आर चे पण आहे तिथे पार्ट.
मेरा भाई मैं
हा हाच रोड आहे,
मी उतरू का
नको चल. तर बघून घ्या, तुम्हाला जर हवा असेल काही सेकंड हँड तर इथे भेटेल तुम्हाला सर्व ऑल बाईकचे पार्ट. हळूच चाललोय ते बाय, बारके पोरं कशी पण यायची घुसायची तर. हा शॉक अब्सॉर्बर लावायला पण भारी आहे ना, <laughs> दुसरे लावायचे.
मध्ये का नाही बघूया.
अच्छा जुबेरचा
ओळखतो याची ओळखी पण ओळख आहे.
ओळख आहे आपल्याला, हे नाही पाहिजे आपल्याला. विंडशील्ड वाले बघ, फोक फोक व्हील.
म्हणजे माझी गाडी आणली तर मला वाटतं माझी गाडी मला विकायला भेटते.
<laughs> तिथे गाडी आणली की गाडीच्या बाजूलाच राहायचं. टायर बघ ना,
लोग साइलेंसर नहीं खोलेंगे आपको वहाँ
कार. हम्म
अरे डीओचे पार्ट बघ तिथे.
अरे माझ्या मित्रानं पूर्ण डिओ बनवून घेतली, भेटेल विंडशील्ड.
मी कुठे
अब हा वेगळी पाहिजे वेगळी. तर आपण आता आलो आहोत विंडशील्ड घ्यायला दुकानात. तर बघू आपल्याला कशी भेटते विंडशील्ड. मी इथूनच घेतली होती लास्ट टाइम, पण पोचू दे. तर आपल्याला आता इथं विंडशील्ड भेटलेली आहे, पण त्यांनी व्हिडिओ काढायला अलाउड नाही दिलं. तर आपली विंडशील्ड भेटली, आता घरी जाऊन आपण लावायची. तर चला जरा, पण संध्याकाळ झाली पण मार्केट अजून चालू आहे. कुठं जाशील दादा, थांब. Thank you. तर ए टू झेड गाडीचे पार्ट सगळं सगळं भेटतं, टायर पासून आतले पार्ट सगळे. तर चला आता जुबेर भाईने आपल्या दुकानात, त्यांच्या ओळखीच्या दुकानात नाही.
मार्केट आहे, रोड थंडा चला
अरे ठंडा चला तो रोड ही कैसा है, अपन रेमता नहीं बाबा ऐसे रोड पे अनबॅलन्स होता, एक तो कंट्रोल नाही होता.
गाडी इथे
अरे माझी गिअर मध्ये गाडी स्टार्ट नाही होते, काय झालं काय माहिती.
फुल क्लच प्रेस करतो, हाफ क्लच प्रेस करतो.
नाही नाही फुल होतो.
बरोबर
अरे कुठे गेला?
इथे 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 का रस्ताच नाही.
हा इकडचा रोड बंद केला ना, आपल्याला काय ब्रिज पकडूनच जायचं आहे आता.
पकडायचं लेफ्ट मारून
ओ मालूम है मालूम है.
बाबा आज लेफ्ट मार हवं गेला.
तर जसा जुबेर जाईल तसा आपण जायचं.
सगळं माहिती बाबा इकडे ह्याला आणायचं इथे, काय भीती नाही आपल्याला.
हा कधी रांगोळी मारले,
हा मग रॉंग नाही मारलाय.
मला वाटलं आला आता.
आ ना बच्ची, अभी सीधा सीधा ना बच्ची
ये कुर्ला है बोले तो पब्लिक किधर बहुत है.
ना मेरी जान, ट्रैफिक तो ठीक है,
कुर्ला की पब्लिक बोले तो तकलीफ. इधर ट्रैफिक नहीं रहेगा तो क्या रहेगा मामू.
अभी इधर भी ट्रैफिक मिलेगा ना मेरी जान.
आना मेरी जान, देखना क्या ट्रैफिक है, गाड़ी नहीं हिलती इधर से.
आराम से एकदम लेफ्टला टाका, एकदम लेफ्टला टाका. हळू रोड वरती का पाडची टाक लेफ्टला.
कब रोड बनेगा, कब इधर खाली रोड मिलेगा, ये जन्म में नहीं मिलेगा.
तो कुठे मोबाईल लावलाय कॅमेराला, हेल्मेटला मोबाईल लावला बोलतो यार.
ते अरे खूप काय लोकांना नाही माहिती काय काय असतंय ते.
चलो वरती
तर बा आपली अलविदा घेत आहेत. मिलेंगे संडे को आपण. तर मागणं पैसे करायला लागले लगेच. तर जुबेर भाई जातील लोक, आपण जाणार सरळ. तर ते येणार नव्हते. चलो बाय, मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ पे.
लेफ्ट साईडला घे, एकदम लेफ्ट साईडला घे.
का खड्डे आहेत राईटला? खड्डे आहेत,
नाही, राईटला ट्रॅफिक असतो.
पण आपल्याला वरतून जायचंय ना.
हा, वरती जायचं पण ब्रिजच्या कडेने जा.
अच्छा, छेडा नाही.
राईटला घे.
अरे नाही ट्रॅफिक अजून एवढी तरी.
रोड येतो.
आज आपल्यासाठी ट्रॅफिक नाहीये. ट्रॅफिक दिसलं की लगेच लेफ्टला दाबायची. तर आपली इथं विंडशील्ड लावून झालेली आहे. आपण अमितच्या घरी आलो होतो. खूप मेहनत केली, व्हिडिओ काढत होता पण चार्ज नव्हती त्याच्यामध्ये. तर आता आपण इथून निघू. पेट्रोल पण आपलं संपलेलं आहे. तर चला बघू आता पेट्रोल कुठे आहे. कॅमेऱ्याचं पण थोडी सेटिंग करायची आहे त्या गावात. आलो आपण. पुढे जातो जा.
पंपच नाही भेटला. हा एक होता, जाईल एवढ्यात घरी आपण. सकाळी सात राहू दे. काय चार किलोमीटर राहिले, पोचू आपण तेवढ्यात.
तर आपल्याला हवी अशी तशी बी विंडशील्ड भेटली आहे. एकदम मस्त वाटते ही विंडशील्ड. काल आपण आणली होती कुर्ल्यावरून, रात्री इन्स्टॉल केली पण रात्री व्हिडिओ बरोबर नाही येणार, खूप लेट झाला होता म्हणून नाही टाकला. तर आपली आपली बाईक अशी दिसते. तर न्यू लुक आलाय तिला आता.